गावावरून गाड्या भरून भरून मुंबईमध्ये आंदोलन दाखल झाले आणि सर्व आंदोलक जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरामध्ये थांबत आहेत. त्यामुळे लोहमार्ग पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने जे आंदोलक आहेत ते रुळावर प्लॅटफॉर्म क्रमांक एक असेल, दोन असेल आणि समोरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये हजारोच्या संख्येने जे काही आंदोलक जमा झालेले आहेत आणि कुठेतरी रेल्वे सेवा रोखण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मात्र मुंबई पोलीस, लोहमार्ग पोलीस आहेत त्यांनी तो प्रयत्न चालू त्या ठिकाणी आपल्याला सध्या पाहायला मिळतो.
संजय, आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना माहिती देऊयात. आरक्षणासाठी म्हणून हे आंदोलक आता आक्रमक झालेत. रेल्वे रुळांवर हे आंदोलक उतरलेले दिसत आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संजय, लोकल ट्रेन येताना दिसते तरी आंदोलक या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर दोन्ही बाजूला दिसत आहेत.
हो, लोकल आता जे आहे ते गोरेगावला जाणारी जी हार्बर मार्गावरची लोकल आहे प्लॅटफॉर्मवरती येत आहे. मात्र दोन्ही एक आणि दोन दोन्ही बाजूच्या प्लॅटफॉर्मवरती मोठ्या संख्येने आंदोलक उभे आहेत. पोलीस त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात, आंदोलकांमधील काही कार्यकर्ते सुद्धा आपल्या आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न करतात. मात्र आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसल्याचं या ठिकाणी दिसून येते. जोरदार घोषणाबाजी, गोंधळ एकच मोठा उडालेला आहे आणि त्यामुळे लोकांनी प्रवासी उतरतात त्यांना देखील या ठिकाणी मोठा मनस्ताप सहन करावा लागतो.
अगदी बरोबर आहे. मुंबईकर आता या लोकलमधनं उतरतील, मात्र त्यांना या मराठा आंदोलकांना सामोरं जावं लागणार आहे. मुंबईकरांचेही हाल आता या आंदोलनाच्या चौथ्या दिवशी आणि आठवड्याच्या पहिल्याच दिवशी होत आहेत. गेले चार दिवस अनेकांच्या सुट्ट्या होत्या, त्यामुळे फारसा त्रास कोणाला झाला नाही. आज मात्र या आंदोलकांच्या इथल्या या प्लॅटफॉर्मवरच्या हजेरीमुळे मुंबईकरांनाही थोड्याशा समस्यांना सामोरं जावं लागतंय. C S M T स्टेशनवरची ही थेट दृश्य आहेत. प्रचंड गर्दी मराठा आंदोलकांची इथे स्टेशनवर जमलेली. ही दोन दृश्य, एकीकडे C S M T स्टेशनवर लोकलच्या प्लॅटफॉर्मवर दोन्ही बाजूला प्रचंड मोठ्या संख्येने हे भगवं वादळ जमलंय, तर दुसरीकडे C S M T परिसरातल्या खांबांवर आंदोलक चढून भगवे झेंडे लावताना दिसत आहेत.
थांबा सगळ्या, थांबा जरा, त्यात नंतर आपण टाळ्या वाजवू परत एकदा. याला वर चढू दे जरा व्यवस्थित, जरा थांबा, घाई करू नको रे दादा. हा.
प्लॅटफॉर्मवरून आंदोलकांनी दूर व्हावं अशा सूचना सतत लोहमार्ग पोलिसांकडून केल्या जात आहेत.
उगाच मरते मराठी ठीक आहे.
मात्र आंदोलकांची गती प्रचंड आहे, त्यामुळे ते अजूनही बाजूला हटायला तयार नाहीयेत. आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी C S M T station आणि बी एम सी परिसर याचा ताबा अक्षरशः या आंदोलकांनी घेतल्याचे दृश्य दिसत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.